दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्वच कामांना वेग आलाय. मनपा पंचवटी अतिक्रमण विभागाने धडाकेबाज कारवाई सुरू करत पंचवटी, गंगाघाट आणि रामकुंड परिसरात व्यावसायिकांना नोटीस न देता अतिक्रमण काढले जात आहे. दरम्यान ही कारवाई बेकायदेशीर असून कोर्टाची परवानगी असून देखील मनपा व्यावसायिकांच्या दुकानावर अतिक्रमण मोहीम राबवत असल्याची तक्रार व्यावसायिकांच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच कोणत्याही प्रकारचा कालावधी न देता ही अतिक्रमण मोहीम धडक होत असून एक प्रकारे व्यावसायिकांवर हा अन्याय असल्याचं बोललं जात आहे. आपण व्हिडिओद्वारे बघताय की कशा प्रकारे व्यावसायिक आपले दुकान किंवा शॉप वाचवण्यासाठी जीवाचं रान करत आहेत. अशा कारवाईमुळे व्यावसायिकांमधून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
ही सरकार भामटी, यांनी सर्व भामटेगिरी केली. एकाला सुद्धा नोटीस नाही दिली आणि लगेच राजेशाही काम करून टाकलं. मतं देऊन आम्ही चुकी केली.
महानगरपालिका मुर्दाबाद, मोदी पण मुर्दाबाद. हा? सर्वात नामर्द सरकार, गरिबांच्या पोटावर पाय देणारे नामर्द सरकार.
या अतिक्रमण कारवाईवेळी मनपा उपायुक्त संगीता नांदुर्डीकर यांच्यासह Nashik मनपा अतिक्रमण निर्मूलन अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक, पंचवटी police स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.